नमस्कार रसिक प्रेक्षक हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे तेवीस तारखेच्या भागाची सुरुवात होते काव्य आणि जीवापासून, जिथे दोघेसुद्धा पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आले असतात आणि त्यावेळेस काव्य मात्र जीवाला thank you म्हणते की त्याने एक मानिनी काकूंशी लढून पा काव्याची बाजू घेत काव्याला पातपाशी नेऊन सोडलं किंवा तिथपर्यंत नेऊन पोचवलं. जीवा म्हणतो त्या thank you म्हणायची काय गरज आहे, तुझा हक्क होता तो आणि मी तुला योग्य जागी नेऊन पोचवलं, बस ते एवढंच आहे. मग ती मात्र त्याला विचारते की तू जे नंदिनी ताईसोबत केलं त्याचं काय? मग त्याला कळत नाही क्षणभर की हे बोलते काय, कारण त्याला वाटत असतं की नंदिनी कोणाला सांगितलंच नाही. मात्र ती म्हणते मला माहिती आहे, घरात कोणाला माहीत नाही, तुझं आनंद निवासासाठी जे काय केलंस ना ते खूप वाईट केलंस, पटकन यातनं काहीतरी मार्ग काढ. आणि मित्रांनो हे दोघे बोलत असताना तिथे येते पिहू. पिहू दोघांना बघते आणि तिला आठवतं की मागे एकदा जीवा काव्याला फ्लाईंग किस वगैरे देत होता आणि ते आपण बघितलं होतं. तिला वाटतं यांचं अजूनही काही चालू आहे का, म्हणून त्यांच्याजवळ जाते ती. मात्र दोघे तिला विचारतात ती एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? मग ती म्हणते मला आईस्क्रीम खायची तर मी इथे आले. मग मात्र दोघे तिला वॉर्निंग देतात की आईस्क्रीम खाऊन डायरेक्ट झोपायला जायचं. मग ते दोघे गेल्यानंतर मात्र काव्य म्हणजे पिहूला विचार पडतो की अजून दोघांमध्ये काही चालू आहे का, कारण अगदी त्याच वेळेस ना मित्रांनो होतं काय, मानिनीला तिच्या मैत्रीण सुनीताचा फोन येतो आणि ती तिला म्हणत असते की तू तुझ्या सुनेला माफ केलं कसं, अगं तिथं अजूनही लफडं चालू, मी स्वतः बघितलं. मात्र मानिनी तिचं काही ऐकायला तयार नसते. ती तिला फराळ केलं का वगैरे असं बोलून तिचं बोलणं डायव्हर्ट करत असते. मात्र सुनीता पटत नाही ते. ती म्हणते मी एवढं तुला सांगते, मी तुला सुनेविरोधात भडकत नाही म्हणते, पण तुला सावध करते की पुढे जाऊन तुला त्रास व्हायला नको. मात्र मानिनी तिला तिचं काहीच ऐकत नाही. पुढे आपल्याला दिसतं की सगळे डायनिंग टेबल आलेले असतात आणि तिथे मात्र काव्य नसते. मग रम्या विचारते नंदिनीला, अगं नंदिनी मी आता गेस्ट रूममध्ये म्हणजे येताना गेस्ट रूममध्ये डोकून बघितलं, मला काव्य दिसत नाही, काव्य गेली कुठे? मात्र काव्य समोरून येते म्हणजे त्यांच्या बेडरूममधून. मग रम्याला काही कळतच नाही, ती डायरेक्ट विचारते काव्य तू कुठून आलीस? ती म्हणते का मी माझ्या बेडरूममधून आले. मग मात्र त्याला काहीच कळत नाही, तिला हे चाललं काय यांचं. मग तिला एक एक कळतं की मानिनी यांनी काव्याचं जे भांडण होतं ते मिटलं आहे, कारण की काव काव्यासाठी स्वतः मानिनीने तिच्या हाताने शिरा केला असतो आणि ती तिला खाऊ घालते. मग रम्या विचारते काकू तुझ्यामध्ये म्हणजे मामी तुझ्यामध्ये आणि काव्यामध्ये भांडणं झालते ना? मग मानिनी विचारते काव्य का गं काव्य आपल्यात भांडणं झालते का? ती म्हणते कुठे, आमचं भांडण म्हणजे नेटवर्क सारखं मोबाईलच्या कधी भांडणं होतात कधी होत नाही, आमचं दोघांचं खूप सॉलिड जमतं. दोघींना काही कळत नाही काय चाललं ते. वसू आता म्हणते सुद्धा रम्या हळूच की काय चाललं घरामध्ये, मानिनी आणि काव्याची भांडणं मिटली आणि नंदिनीसुद्धा जीवाला काय बोलताना किंवा भांडताना दिसत नाही, नक्की काय चाललं. म्हणजे मित्रांनो त्यांचा इथं प्लॅन फ्लॉप होताना आपल्याला दिसतो. आणि त्याच वेळेस होतं काय, जीवाला फोन येतो पिहूचा. आता मला वाटलं ती त्याला विचारते काय की तुझं न काव्याचं रात्री काय चालू होतं म्हणून, पण तिथे गेल्यानंतर ती त्याला वेगळं विचारते की माझ्या शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, मला ना तू गाईड कर, मी कोणता ड्रेस घालू, कोणतं गेटअप घेऊ. आणि मित्रांनो इथे बोलता बोलताना जीवा तिला सांगत असतो की मी कॉलेजमध्ये असताना असा गेटअप केला होता, तसा गेटअप केला होता, मी गेटअप केला कोणा ओळखूच नाही आला. आणि मग त्याला इथे आयडिया येते. आता आयडिया कसली असते मित्रांनो, त्याला आता गेटअप बदलून जायते त्या भास्कर काकांकडे आणि त्यांच्याकडनं पुन्हा ते आनंदनिवास वापस घ्यायचं आहे. पण ते आता कसं करणार ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता जीवा हे सगळं कसं करू शकेल? कारण उद्याच्या भागामध्ये मला वाटतं की जीवा आणि काव्या यांचं जे प्रेम प्रकरण होतं जुनं ते उफाळून येईल आणि पुन्हा मालिकेत नवीन वादळ येणार आहे. बघूया पुढे काय होतं ते. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना मित्रांनो, लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.